पळाला त्याला
माझी गाडी ठोकलीस ना?
तो असा अर्धा उघडा आहे.
असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे तुम्ही हे ते लोक तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना? मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना भेंचो maharashtra राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप maharashtraचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय भेंचो, तू पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का?
चला ठाण्याला.
तू माझ्या गाडीला का ठोकलंस?
तू असशील तू शांत राहा.
ताई, माफ करा.
मग तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला भेंचोत बोललास.
अरे ताई, मी तुम्हाला भेंचोत नाही बोललो.
अरे मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल दोनशे लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस तुम्हाला.
ताई, माफ करा ना.
माफी नकोय. तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
काय पाहिजे? ताई, सॉरी.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
चुकी झाली.
दारू पिऊन गाडी का? अरे चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलंस, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन मेला असता तर?